पुण्यातल्या स्वारगेट बस स्थानकात एका सव्वीस वर्षीय मुलीवर अत्याचार करणारा आरोपी datta Gade मागच्या तीन दिवसांपासून पोलिसांची तेरा पथकं, जवळजवळ शंभर ते दीडशे पोलिसांचा ताफा, ड्रोन कॅमेरे, डॉग स्क्वॉड त्याचा शोध घेत होते. पुनाड गावातल्या उसाच्या मळ्यात लपलेल्या दत्ता गाडेला शोधण्यासाठी गावकरीही मदत करत होते. शुक्रवारी मध्यरात्री पोलिसांना चकवा देणारा datta Gade पोलिसांच्या हाती लागला. त्यानंतर शुक्रवारी संध्याकाळी दत्ता गाडेला शिवाजीनगर कोर्टात हजर करण्यात आलं. सरकारी वकील आणि दत्ता गाडेचे वकील अशा दोन्ही बाजूने युक्तिवाद झाला. कोर्टातल्या सुनावणी दरम्यान तपास अधिकाऱ्यांनी सगळा घटनाक्रम सांगितला. तर आरोपी datta Gade याची बाजू मांडण्यासाठी जवळपास पाच वकील पुढे आले. या पाच वकिलांनी कोर्टात नेमके काय दावे केले आहेत, दोन्ही वकिलांकडून काय युक्तिवाद करण्यात आला आणि या प्रकरणातलं सत्य नेमकं काय आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. या सगळ्या प्रकरणाचा तपास करणारे तपास अधिकारी युवराज नांद्रे यांनी तरुणीने दिलेली स्टेटमेंट्स, काही प्रत्यक्षदर्शी, आरोपीचे स्टेटमेंट्स यावरून समोर आलेला घटनाक्रम सांगितला. ते म्हणाले की ही घटना सकाळी पावणे सहाच्या सुमारास घडली. दत्ता गाडेने गोड बोलून ताई म्हणत पंधरा वर्ष मी इथे काम करतोय असं सांगत आणि आज बस दुसरीकडे लागणार आहे म्हणत या तरुणीचा विश्वास संपादन केला. इतकंच नाही तर बस लवकर जाणार म्हणून काही लोक आतमध्ये झोपलेत असं सांगून datta Gade या तरुणीला बसमध्ये घेऊन गेला. मात्र जशी ही तरुणी बसमध्ये अर्ध्यापर्यंत पोचली तेव्हा तिला कळलं की गाडीत कोणीच नाही. त्यानंतर ती मागे वळून परत यायला निघाली. त्यावेळी आरोपीने शिवशाही बसमध्ये चढून बसचे दोन्ही दरवाजे बंद केले. तरुणी दत्ता गाडेला तिला खाली उतरू दे, जाऊ दे म्हणून विनवणी करत होती. मात्र दत्ता गाडेने तिचा गळा धरला आणि तिला खाली पाडलं. तोपर्यंत तरुणी रडायला लागली. दत्ता गाडेने तिच्यावर अत्याचार केले. मध्येच त्याने आपण गाडीचे दरवाजे नक्की लावले आहेत ना याचीही शहानिशा केली आणि अत्याचार सुरूच ठेवले. त्यानंतर गाडे खाली उतरला आणि निघून गेला. तरुणीही खाली उतरली. तिला तिच्या गावी जाण्यासाठी बस मिळाली. ती बसमध्ये बसली. बसमधून तिने मित्राला फोन केला तेव्हा मित्राने आताच गाडीतून उतर आणि असं काही झालं असेल तर पोलिसात तक्रार कर असं या तरुणीला सांगितलं. त्यानंतर तरुणी परत आली आणि साधारणपणे नऊ वाजता या प्रकरणाची तक्रार नोंदवण्यात आली. तक्रार नोंदवण्यात आल्यानंतर सुरू झाला आरोपीचा शोध. तीन दिवसांच्या शोधानंतर दत्ता गाडेला शुक्रवारी मध्यरात्री अटक झाली. त्यानंतर त्याची चौकशी करण्यात आली. प्राथमिक वैद्यकीय तपासणी करण्यात आली आणि त्याला शुक्रवारी संध्याकाळी सहा वाजता पुण्याच्या शिवाजीनगर जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं. या प्रकरणावर न्यायमूर्ती टी एस गायगोले यांच्यासमोर सुनावणी पार पडली. आरोपी गाडेला कोर्टात हजर करण्यात आलं तेव्हा पोलिसांनी गाडेनं केलेलं कृत्य हे गंभीर स्वरूपाचं असल्यामुळे त्याच्या चौदा दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली. सरकारी वकील म्हणून भाग्यश्री डागळे संचेती या कोर्टात बाजू मांडतायत. कोर्टात त्यांनी आरोपी datta Gade हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर सहा जबरी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्यातले पाच गुन्हे हे महिलांच्या विरोधातले आहेत. यातून आरोपीचा महिलांविषयीचा दृष्टिकोन दिसून येतो. आरोपीने या घटनेच्या वेळी घातलेले कपडे मिळावे, त्याचा मोबाईल हाती लागावा म्हणून आरोपीला चौदा दिवसांची पोलीस कोठडी मिळावी असा युक्तिवाद केला.
कोर्टाने घटनेचं गांभीर्य लक्षात घेता आरोपी दत्ता गाडेला बारा मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. पण त्याच्या वकिलांनी कोर्टात आणि कोर्टाबाहेर केलेले दावे समोर आले आणि खळबळ उडाली. आरोपी दत्ता गाडेचं वकीलपत्र वकील वाजिद खान बिडकर यांनीही घेतलंय. कोर्टात सुनावणी पार पडल्यानंतर वाजिद खान यांनी नेमक्या कोणत्या आधारावर आरोपीची बाजू कोर्टात मांडली याबद्दल त्यांना विचारलं असता माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की घटना घडली ती वेळ पहाटे पावणे सहाची, जिथे ही घटना घडली ती जागा ही रहदारीची. या घटनेत आरडाओरडा नाही, फोर्सफुली काही केलं नाही, त्यामुळे या तरुणीची मर्जी होती हा युक्तिवाद आम्ही कोर्टात मांडलाय. datta Gade हा सामान्य माणूस आहे, शिवाय एक वकील म्हणून आरोपीची बाजू मांडणं माझं काम आहे. देव चांगल्या माणसालाही अन्न देतो आणि वाईट माणसालाही, तो अन्न देताना भेदभाव करत नाही. मी फक्त एक वकील आहे, न्यायाधीशांसमोर खरी बाजू आणणं हे माझं काम आहे, असं ते म्हणाले. जर फोर्सफुली काही नव्हतं तर आरोपी पळून का गेला यावर त्याला त्यावेळी जे काही सुचलं ते त्याने केलं असं उत्तर खान यांनी दिलं. आरोपीची बाजू मांडणारे दुसरे वकील साजिद शहा यांनी माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली की हे सगळं जे घडलं ते आरोपी आणि तरुणीच्या मर्जीने घडलं असाच युक्तिवाद कोर्टात आम्ही केलाय. शिवाय गाडेला आम्ही काय घडलं असं विचारलं तर त्याने आधी ती मुलगी गाडीत चढली, मग मी गाडीत गेलो आणि आमच्यात जे काही घडलं ते दोघांच्या मर्जीने घडलं असं सांगितलं. पण त्या दोघांमध्ये घडलेला प्रकार मर्जीने घडला होता तर मग आरोपी datta Gade पळून का गेला होता असा प्रश्न माध्यमांच्या प्रतिनिधींनी विचारला तेव्हा मात्र वकील साजिद शहा यांनी याबाबत अजून माहिती नसल्याचं सांगितलं. याशिवाय सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्सनुसार जर दोघांच्या संमतीने शारीरिक संबंध ठेवले गेले असतील तर तो अत्याचार होत नाही असा युक्तिवाद आरोपीच्या वकिलांनी कोर्टात केला. दत्ता गाडेचे आणखी एक वकील सुमित पोटे यांनी केलेला दावा अत्यंत गंभीर स्वरूपाचा आहे. ते म्हणाले, datta Gade आणि तरुणी हे एकमेकांना मागच्या एक महिन्यापासून ओळखत होते. datta Gade तरुणीला बसमध्ये घेऊन जाण्यासाठी तिला ओढतोय, खेचून घेऊन जातोय किंवा बळजबरी करतोय असं दिसत नाही. बसमधून येतानाही ती अगदी निवांतपणे येतेय, आरडाओरडा करत नाही. जर ती घाबरली होती तर बसमध्ये चढण्याआधी पन्नास मीटर अंतरावर स्वारगेट पोलीस स्टेशन होतं, तिच्याकडे फोन होता, ती शंभर नंबरवर कॉल करू शकत होती, आगार व्यवस्थापकाला संपर्क करू शकत होती. तिला जर बस कुठे लागते याचं कन्फ्युजन असेल तर स्वारगेट आगाराने चौकशी कक्ष उभारला आहे, तिथे जाऊन ती विचारू शकत होती. तसंच ती बस बऱ्याच दिवसांपासून बंद असल्याचं आम्हाला कळतंय. या बसकडे बघून लगेच या बसमध्ये चढायचं की नाही हे कळू शकतं. शिवाय datta Gade पळून गेला नाही, तो बराच वेळ तिथे होता. त्यानंतर तो त्याच्या गावात गेला. त्याच्यात आणि तरुणीमध्ये जे काही झालं ते संमतीने झालं. datta Gade याने या तरुणीला साडेसात हजार रुपये रोख दिले. ऑनलाईन स्वरूपात पैसे देण्याच्या बाबतीत तरुणीला विचारलं, मात्र या तरुणीने नकार दिला, त्यामुळे रोख पैसे दिले असा दावा पोटे यांनी केला. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोटे यांनी हा दावा कोर्टात केला नाहीये, तर कोर्टातलं आर्ग्युमेंट पूर्ण झालं, त्यानंतर datta Gade आणि वकिलांचं बोलणं झालं, त्यावेळी गाडेने हा पैशांचा मुद्दा त्यांना सांगितला असल्याचं त्यांचं म्हणणं आहे, जे त्यांनी माध्यमांच्या समोर सांगितलं.
सोबतच datta Gade हा सराईत गुन्हेगार नाही. त्याच्यावर दाखल झालेले गुन्हे जेव्हा कोर्टात सिद्ध होतील तेव्हाच त्याला सराईत गुन्हेगार म्हणता येईल. त्याचे आणि तरुणीचे कॉल रेकॉर्ड सुद्धा आहेत, त्यांचं लोकेशन सुद्धा एकाच ठिकाणचं आहे असे अनेक दावे करण्यात आले आहेत. त्यामुळं हे सगळं सहमतीनं झालं आहे का, हे अत्याचाराचं प्रकरणच नाहीये का, असे अनेक आरोप करण्यात येत आहेत. पण पोलीस सूत्रांसोबत संवाद साधला तेव्हा अनेक गोष्टींचा उलगडा झाला. पोलिसांच्या तपासात आरोपी datta Gade पैशांसाठी समलैंगिक संबंध ठेवायचा हा धक्कादायक खुलासा समोर आलाय. गाडे वेगवेगळ्या बस स्थानक आणि रेल्वे स्टेशनवर रात्रीच्या वेळी फिरायचा आणि पैशांच्या बदल्यात समलैंगिक संबंध ठेवायचा. त्यानंतर हे पैसे घेऊन तो गावी जायचा. पण सोबतच त्याचे काही महिलांशी सुद्धा संबंध होते. पोलिसांनी जेव्हा त्याची चौकशी केली तेव्हा त्याच्या अकाउंटला पैसे नसल्याचं समोर आलं. त्यामुळं तो ऑनलाईन पैसे कसे देणार होता? जर रोख पैसे देण्याचा विषय असेल तर datta Gade पैसे कमवण्यासाठी कोणताही उद्योगधंदा करत नव्हता, तर लोकांशी समलैंगिक संबंध ठेवून पैसे मिळवत होता. असं असताना त्याच्याकडे साडेसात हजार येतील कुठून, हा प्रश्न सुद्धा पुढे येतोय. लोकेशन एकच असल्याच्या दाव्याबद्दल सुद्धा पोलीस सूत्रांनी माहिती दिली आहे. दोघांचं लोकेशन हडपसर आहे असा दावा केला जात असला तरी या तरुणीचं लोकेशन हे भेकराईनगर जवळचं होतं आणि Datta Gadeचं लोकेशन हे वैदुवाडी जवळचं. हडपसरला लोकेशन लॅच झाल्यानं दोघांचं लोकेशन एकत्रच होतं असा दावा करण्यात येत आहे. पण दोघांचा एकत्र असण्याचा काहीही संबंध नाहीये असं सुद्धा सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. बसमध्ये गेल्यावर Datta Gadeनं या तरुणीचा गळा दाबला, तिला जीवे मारण्याची धमकी दिली. त्यामुळे घाबरलेल्या तरुणीनं प्रतिकार केला नसावा. सहमतीचे संबंध असते तर आरोपी पळून गेलाच नसता. त्यामुळं सहमतीचे संबंध असल्याचे दावे करण्यात येत असले तरी या दाव्यात कोणतंही तथ्य नसल्याचंच सांगितलं जात आहे. या सगळ्या घटनेनंतर पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी आरोपी datta Gade याला कठोर शिक्षा करण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. त्याच्याविरुद्ध भक्कम पुरावे गोळा करण्याचं काम सुरू आहे. शिवाय या खटल्यात विशेष सरकारी वकिलांची नेमणूक करण्यात यावी, खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा यासाठी शासनाकडे विनंती करणार असल्याचं सांगितलं. पण अजूनही बऱ्याच प्रश्नांची उत्तरं पोलीस शोधतायत. या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.